मानवजातीसमोर एक मोठी समस्या आहे. उत्पादन, वितरण आणि व्यवस्थापनासाठी अस्तित्वात असलेल्या जीवनावश्यक प्रणाली सध्याच्या परिस्थितीला तोंड देऊ शकत नाही. हे अस्तित्वात असलेले प्रणाली कधी तयार झाल्या होत्या माहिती आहे का? एकोणविसाव्या शतकाच्या दुसऱ्या सहामाहीत. हो, एकोणविसाव्या शतकात. नंतर त्या बदलत्या गरजांनुसार आणि नव्या तंत्रज्ञानानुसार काही वेळा सुधारित केल्या गेल्या. पण मूळ तत्वे मात्र बदलली नाही. शेवटची सुधारणा एकोणीसशे पन्नासच्या दशकात झाली, साधारणपणे पंचावन्न ते एकसष्ट या काळात. हळूहळू. आणि सुरुवातीला, म्हणजे जेव्हा शेवटची सुधारणा साठच्या दशकात झाली, तेव्हा सुधारित प्रणाली व्यवस्थित चालू होती आणि ज्या कामांसाठी ती सुधारित केली होती त्या कामांना ती समर्थपणे पार पाडत होती. आणि मग अडचणी सुरू झाल्या, ज्या वेगवेगळ्या स्वरूपात दिसून आल्या, कधी एखाद्या देशाच्या आतल्या संकटांसारख्या, कधी एखाद्या क्षेत्रातील, तर कधी जागतिक स्तरावर काही मोठे जागतिक संकटही आले. उत्पादन, वितरण आणि व्यवस्थापनाची प्रणाली विसाव्या शतकाच्या सुरुवातीला, म्हणजे साधारणपणे दोन हजारच्या दशकात, आपल्या क्षमतेच्या मर्यादेला जाऊन भिडली. ही परिस्थिती आपण घराशी, निवासस्थानाशी तुलना करू शकतो. घर विशिष्ट लोकसंख्येसाठी त्यांच्या दैनंदिन जीवनशैलीनुसार बांधले जाते. ते कसे राहतात, कुठे जातात, काय करतात, कसे झोपतात, कसे मांडणी करतात आणि त्या काळात उपलब्ध असलेल्या तंत्रज्ञानाचा विचार करूनच ते बांधले जाते. म्हणजेच जर चुलीवरचे तापमान असेल तर चूल ठेवतात आणि जर वीज असेल तर मग रेडिएटर, बॉयलर वगैरे लावतात. म्हणजे हे असं आहे. पण काळानुसार मागण्या बदलतात आणि तंत्रज्ञानही बदलते आणि मग हे घर पुन्हा बदलावे लागते. म्हणजेच आधी चूल असायची, ती खोलीच्या मध्यभागी ठेवलेली असायची आणि घर एक असायचं, कुठल्याही भिंती किंवा विभागणी नसायची, जेणेकरून सगळं घर गरम राही. म्हणजे हे असं आहे. पण नंतर काय? बॉयलर आले, पाईप्स आल्या, हो, मग घरभर पाईप्स टाकता येतात आणि अशा प्रकारे घर गरम करता येतं. आता चुलीची गरज उरलेली नाही. चुलीला काढून टाकतात, तिथे वेगवेगळ्या खोल्या बनवतात. अर्थातच हे घर त्यासाठी बनवलेलं नसतं. मग सगळं वाकणतिकडं, चुकीचं, वाईट होतं, वाईट आराखडा, काहीतरी कोप्यातल्या छोट्या खोल्या, लहान गल्ल्या, हे सगळं हे सगळं काहीसं वाईट वाटतं, बरोबर ना? मग वीज येते, ती घरभर नेली जाते, भिंतींना छिद्रं पाडतात, ड्रेनेज येतं, आता घरात उबदार बाथरूम करता येतो. पूर्वी ते बाहेर असायचं, तिथे बाथ असायचा, पण आता ते घरात करता येतं, पण घरात त्यासाठी जागा नाही. म्हणजे पुन्हा काहीतरी शक्कल लावावी लागते, बांधकाम करावं लागतं, बदल करावे लागतात, नवीन दरवाजे, व्हरांडा, अजून काहीतरी.
हे असं आहे. मग कुटुंब म्हणजे मुलं मोठी होतात. दोन वेगवेगळ्या कुटुंबांसाठी दोन वेगवेगळे प्रवेशद्वार, अजून काही जोड बांधकाम, वाढीव बांधकाम करावं लागतं. शेवटी एक भयंकर भयंकर राक्षस तयार होतो. म्हणजे अनेक वेळा बदललेला, पुन्हा बांधलेला, सुधारलेला, हो ना? पण तरीही तो आपली कामं नीट पार पाडू शकत नाही. तरीही त्यात राहणंही अवघड, त्याची देखभाल करणंही अवघड. याचा खर्चही खूप येतो. एकूणच हे सगळं नीट जमत नाही. म्हणजे बदल आणि अपग्रेड करण्याच्या सगळ्या शक्यता संपल्या आहे. आणि कोणतीही नवीन कृती ही व्यवस्था सुधारू शकणार नाही. म्हणजेच मानवजातीची ही मोठी व्यवस्था आणि हा घर विशेषतः, आणि ती सध्याच्या परिस्थितीला तोंड देण्यात मदत करणार नाही. म्हणजे काय करायला हवं? नवीन घर बांधायला हवं, नवीनच. मी या विचारापर्यंत आलो, म्हणजे मला खूप आधीपासून गावात घर विकत घेऊन तिथे कुठेतरी राहायचं होतं, हो ना? मी अशी खूप घरे पाहिली आहे. आणि एका क्षणी मला समजलं की या घरांसोबत, म्हणजे या जुन्या घरांसोबत जी साठच्या दशकात बांधली गेली आहे, ही लाकडी घरे, मी त्यांच्याबरोबर काहीच करू शकणार नाही. म्हणजे जसं ते घर आहे तसंच काहीही करा, आतल्या बदल्या करा, वीज घाला, अजून काही जोडा, संडास बाथरूम घाला, तरीही त्यातून निक्स माझ्या सध्याच्या गरजांना अनुरूप घर बनवता येणार नाही. अशक्य आहे. कितीही बांधकाम करा, दुरुस्ती करा किंवा पुन्हा बांधा, ते घर तरीही जुनच राहील आणि तरीही ते अस्वस्थच राहील. आणि अगदी सुरुवातीपासून घर घेणे आणि बांधणे खूप सोपे आणि स्वस्त आहे. नवीन, स्वच्छ. मला आवश्यक असलेली कामे ताबडतोब लक्षात घेऊन. आज संपूर्ण मानवजातीला भेडसावणारी हीच समस्या आहे. पण काय हरकत आहे ना? उदाहरणार्थ, जेव्हा आपण आपले घर बदलतो तेव्हा आपल्याला घर पुन्हा बांधायचे असते, तेव्हा आपण कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतो. आणि या काळात जेव्हा बांधकाम, पुनर्बांधणी, दुरुस्ती सुरू असते, आपण दुसऱ्या ठिकाणी राहतो. मग संपूर्ण ग्रहाबद्दल काय करायचं? सर्वांनी कुठेतरी मंगळावर जाऊन इथे काहीतरी बदल करायचा आणि मग पुन्हा सगळ्यांनी परत यायचं, हे शक्य नाही. असं होणार नाही. म्हणूनच आपण ज्या घरात राहतो त्यातच मोठा बदल करावा लागतो. आणि हे कोणालाच करायचं वाटत नाही, बरोबर ना? ज्यांनी दुरुस्ती केली आणि त्याच वेळी तिथे राहिले ते मला समजतात. आणि असंच मानवजातीने आता आता तिसऱ्या दशकात पाऊल ठेवलं आहे. म्हणजे आता बदलायला हवं, बदलायलाच हवं. फक्त थोडंफार बदलून चालणार नाही, सगळंच पूर्णपणे बदलायला हवं. पण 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 बघा बघा अहो, आपण अजून थोडा वेळ असंच जगू, सध्या तरी असंच राहू. ब्र असंही तसंही वाईट नाही, बरोबर ना? आणि लोक असंच पुढे जगतील जोपर्यंत परिस्थिती गंभीर होत नाही, जोपर्यंत छप्पर कोसळत नाही, गळत नाही, तसं काही होत नाही. म्हणजे सगळं कोसळेपर्यंत असंच चालू राहील, असंच लोक जगत राहतील. आणि तेव्हा जेव्हा परिस्थिती खरंच गंभीर होईल आणि कठीण परिस्थितीला तातडीच्या उपायांची गरज असते, म्हणजे आधी बदल, पुनर्रचना करण्यासाठी काहीच पावलं उचलायची नव्हती, करायचंच नव्हतं. मग ते सगळं तातडीने करावं लागेल, मोठ्या नुकसानीसह, मोठ्या गोंधळात, एकूणच मोठ्या बळींसह आणि असंच पुढे. म्हणजे कसं? उलथापालथ, क्रांती, युद्ध आणि इतर सामूहिक हत्यांमधून. हे मुद्दाम केलं किंवा असंच घडलं. धुकेने मरण पावले, काय करणार? ते बसलेच नाहीत या व्यवस्थेत. युरोप आणि रशिया यांच्यात युक्रेनसाठीचं युद्ध म्हणजे काही विशिष्ट क्षेत्रांची, विशेषतः युरोप आणि रशियाची, संपूर्ण प्रणालीचं मोठं नूतनीकरण करता आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्याची एक धडपड आहे. म्हणजे जुन्याच पद्धतीने जगायचं. युरोपला युक्रेन गिळायचं नाही, कारण युक्रेनच्या संसाधनांच्या मदतीने ती अजून काही काळ तग धरू शकेल. आणि रशिया युक्रेनचा तुकडा सोडत नाही, कारण तिलाही तो हवा आहे. आणि मग दोघे एकमेकांशी झुंजत आहे. ख्या अर्थाने युद्ध करायला दोन्ही बाजू घाबरतात, कारण मोठं युद्ध युरोप आणि रशियाला प्रचंड नुकसान करेल आणि ही नाजूक स्थिरता ढासळेल. खरंतर परिस्थिती खूपच नाजूक आहे. आणि अशा युद्धामुळे जर खरंच मोठं युद्ध छेडलं तर नुकसान काय होईल? ते पहिल्या विजयाच्या फायद्यापेक्षा जास्तच होईल, बरोबर? हरवलेले जास्त, मिळवलेले कमी. म्हणूनच रशिया आणि युरोप थोडेसे एकमेकांना ढकलतात, थोडेसे चावतात, पण मोठ्या भांडणाला अजून धजावत नाही. जरी जरी युरोप आता त्यासाठी तयारी करत आहे, तयारी करतच आहे. आणि हे असंच खूप काळ चालू राहू शकतं जोपर्यंत या वादातील एकजण कोसळत नाही, म्हणजे रशिया किंवा युरोप. बरोबर? सध्याची व्यवस्था आधीच या भाराला तोंड देऊ शकत नाही. आणि ही संथपणे चालणारी स्थानिक युद्ध, जरी ती तुलनेने लहान असली तरी, तरीसुद्धा तीही अतिरिक्त भार आणते. हो, ती अतिरिक्त अडचणी निर्माण करते. हो, गैरसोयी, असमाधान आणि असंच काही. हे बघा. म्हणून कितीही वळवले, फिरवले, काहीही केले, तरीही परिस्थिती अखेरीस संपूर्ण व्यवस्थेच्या मोठ्या पुनर्रचनेची गरज निर्माण करणारच. युद्धातून, संकटातून, मृत्यूंतूनच हे घडणार आहे. व्यवस्था आधीच स्वेच्छेने बदलायला हवी, पण सध्या कुणालाही ते करायचं नाहीये. ना खालचे लोकांना हवंय, ना वरचे लोकांना हवंय, कारण सगळे जण जशी सवय झाली तशीच जगत आहे. हो. आणि आता आपल्याला सगळं ठीक वाटतं. पुढे काय होईल याची आपल्याला खरंतर काहीच फिकीर नाही. आणि म्हणूनच जोपर्यंत खरंच अडचण येत नाही, जोपर्यंत अगदीच संकट डोक्यावर येत नाही, तोपर्यंत आपण सगळे जुन्याच पद्धतीने जगत राहू. म्हणूनच एक भयंकर कोसळणं होईल, मोठं युद्ध होईल, मोठा आर्थिक संकट येईल, एखादी जीवघेणी साथ येईल किंवा मोठ्या प्रमाणावर लोकांचा नाश होईल. या यादीतलं काहीतरी नक्कीच होणार, हो ना? किंवा मी जे बोललो नाही ते, पण तरीही असंच काहीतरी मोठं, वाईट आणि व्यापक होईल, बरोबर ना? आणि खूपच वाईट.
थांबूया, थोडं थांबूया. जर लोकांनी समस्या चांगल्या मार्गाने सोडवायची इच्छा दाखवली नाही, तर मग ती समस्या लोकांना वाईट मार्गाने संपवेल. आणि मग तेव्हा नाईलाजाने का होईना नवीन व्यवस्था तयार करावी लागेल.